वळूयात पुढच्या बातमीकडे. दापोली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर प्रचार सभा घेतली होती. त्यावेळी तुम्ही योगेशला आमदार करा, मी त्याला नामदार करण्याची जबाबदारी घेतो आणि आश्वासन देखील देतो असं त्यांनी म्हटलं होतं. आणि त्यानुसार नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात योगेश दादा कदम यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ देखील घेतली. त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी आमदार योगेश दादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांनी मतदारसंघातील देवतांना नवस केला होता. तोच नवस फेडण्यासाठी सध्या त्या मतदारसंघातील मंदिरात जाऊन केलेला नवस पूर्ण करतायत. काल गुरुवारी त्यांनी दापोली तालुक्यातील मंदिरांना भेट देऊन आपला नवस पूर्ण केला, तर आज शुक्रवारी त्या खेड तालुक्यातील मंदिरांना भेट देऊन आपला नवस पूर्ण करतायत. यावेळी त्यांनी कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात जाऊन महाराजांची मनोभावे पूजा केली आणि दर्शन घेऊन आपला नवस देखील पूर्ण केला. तर कोकणची माऊली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेवी काळकाई देवीचे देखील त्यांनी यावेळेस दर्शन घेऊन पूजा करत आपला नवस पूर्ण केला. यावेळी त्यांनी श्रीदेवी काळकाई मातेला दादांना मंत्रिमंडळाच्या खाते वाटपात चांगलं खातं मिळू दे असा नवस केला होता. त्यानंतर शहरातील श्रीदेवी पाथरजाई, श्रीदेवी खेडजाई, श्रीदेवी रेडजाई, श्रीदेवी काळकाई आणि श्री सिद्धिविनायकाचं देखील त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना आधीच्या पक्षप्रमुखांनी आताच्या पक्षप्रमुखांसारखं शिकावं, त्यांच्याकडून काहीतरी घ्यावं असा टोला लगावलाय. त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आपला शब्द पाळून आमदार योगेश दादा यांना त्यांनी नामदार केल्याबद्दल त्यांचे आभार देखील त्यांनी व्यक्त केले. यावेळी खेड तालुका शिवसेना, महिला सेना, युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकत्याच पार पडलेल्या दापोली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आमदार योगेश कदम यांनी भरघोस असे यश संपादन केलं. त्यामध्ये 24,000चं मताधिक्य मिळालं. प्रचारार्थ आलेले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दापोलीमध्ये जाहीर केले होते की तुम्ही योगेश कदमांना आमदार करा, आम्ही त्यांना नामदार करतो. त्याप्रमाणे त्यांनी त्यांचा शब्दही पाळला. आज श्रेयाताई आपल्यासोबत आहेत, त्या सर्व मंदिरांचं दर्शन घेत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घ्या नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं. आणि
खरं म्हणजे तर आज सगळे मतदारसंघ जे आहेत त्याच्यातले जे जे मतदार आहेत त्यांनी नवस केलेला. आज आता आपण इकडे देवीचरणी आलो आहे. देवीकडे आपण सगळ्यांना नवस केलेला की दादाने आमदार व्हावं आणि देवीने आशीर्वाद देऊन आमदार झालेत. त्याच्यावरती सगळ्या लोकांचा नवस होता की दादांनी नामदार सुद्धा व्हावं. आणि जसं तुम्ही बोललात, एकनाथजी शिंदे जेव्हा इकडे आलेले त्यांनी दापोली मतदारसंघाच्या सभेत मतदारांना आवाहन केलेला, योगेशला तुम्ही आमदार करा, नामदार करायची जबाबदारी माझी, आणि ती जबाबदारी त्यांनी पार पाडली आहे. म्हणून पक्षप्रमुख कसे असतात हे एकनाथजी शिंदेकडनं मला वाटतं आपल्या जुन्या पक्षप्रमुखांनी शिकलं पाहिजे.
आणि आज त्यांनी दिलेला शब्द त्यांनी पाळलेला आहे आणि म्हणून आज आम्ही सगळे महिला आघाडी इकडे आले आहोत देवीची ओटी भरायला आणि देवीने जो आशीर्वाद दिला आहे त्याच्याबद्दल तिचे आभार मानायला, नवस फेडायला.
ताई, खरं तर आता दादांनी शपथ घेतली राज्यमंत्रीपदाची, पण अजून खाते वाटप झालेलं नाही आहे. पुन्हा देवीकडे नवस काय केलात का?
हो, मी देवीकडे आत्ताच नवस केलेला आहे. जसं देवीने आमचे आधीचे नवस फेडले तसंच देवीचरणी प्रार्थना करते की दादांना चांगल्यात चांगलं खातं भेटावं, कारण का दादांना महाराष्ट्रात चांगलं काम करायची संधी भेटली आहे आणि चांगलं खातं असलं तर जास्तीत जास्त दादा त्या संधीचं सोनं करतील, म्हणून देवीला परत एकदा प्रार्थना करते की चांगल्यात चांगलं खातं दादांना भेटावं.
नक्कीच, ज्याप्रमाणे आता ताईंनी सांगितलं की देवीला साकडं घातलेलं आहे, त्याप्रमाणे दादांना चांगल्यात चांगलं खातं मिळू दे आणि महाराष्ट्राला एक सुसंस्कृत आणि शिकलेला एक मंत्री आपल्या राज्याला लाभू दे, अशीच आपण सुद्धा देवीचरणी प्रार्थना करूया. दीपवाहिनीसाठी सागर अंजारलेकरसह राकेश कोळी, खेड.